जागतिक कीर्तीचा पैलवान पृथ्वीराज हात वरती कर.
ज्युनियर ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप कांस्य पदकाचा मानकरी असलेले पृथ्वीराज पाटील.
आणि पन्नास रुपये जोडी पर्यंत या पोराच्या कुस्त्या बघितल्या. पन्नास
त्या सांगितला एकवीस वर्षाचा दुष्काळ या पोरानं पुसून काढला, पण ज्या सातारा जिल्ह्यानं स्वतंत्र भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं पदक मिळवून दिलं ते स्वर्गीय खशाबा जाधव. त्या सातारा जिल्ह्याला चारच टायटल गेला आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतर आज दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष झाला महाराष्ट्र केसरीची टायटल गदा आहे. उपस्थित वस्ताद मंडळी, पहलवान मंडळी नोंद घ्या, सातारा जिल्ह्याला टायटल गदा आहे.
पंचायत शहाजी नाना पारगावकर भोसले वक्तान पंचायत कब्जा घेतला.
हो,
विशाल भोंदूला धडक मारून पटाला
विशाल भोंदू महाराष्ट्र गाजवतोय.
आणि तो बसला अंगावर. सगळं गुरसाळा कुस्ती बघा आता. कौतुक आहे गुरसाळकरांचा. गाव करी तो राव ना करी, एकटा पुढे होऊन ते बघा असं घडतंय का? गावाला गाव पण येतं येत, अशी सगळी माणसं एकत्र येतात तेव्हा गावाला गाव पण येत. असं गाव, गावातला एक माणूस जात नाही विशेषतः गुरसाळकर. एक नंबरची कुस्ती लागू दे किंवा पहिली उद्घाटनाची कुस्ती लागू दे, पाच पन्नास माणसं नाचून जाणार म्हणजे जाणार. निघून जातो आता. घुटना मजबूत केलेला आहे विशाल भोंडूना, अनेकांवर टक्कर दिलेली आहे. सिकंदर विशाल भोंडू खानापूरला कुस्ती झाली होती नाना, बरोबर का? बेळगाव खानापूरला तुम्ही जोडली होती ती कुस्ती, बरोबर का? हा, तिथं फार कुस्ती आली चांगली. विशाल भोंडू काल किरण भगत कुस्ती झाली, विशाल भोंडू हर्षद सदगीर कुस्ती झाली. हो, कातर खटावतो सांगतो काल. अशा अनेक कुस्त्या या पैलवानाच्या गाजल्या. कधी काय कराल नियम ना या पैलवानाचा. असा हा विशाल भोंडो आणि खालचा या महाराष्ट्राचा मानबिंदू महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. सहजासहजी कुठली गोष्ट हरवत नाही, सहजासहजी म्हणतो. पृथ्वीराज पाटलाला अमुक एका पैलवानानं असं फसवलेलं आहे, या डावात सापडलेला पृथ्वीराज दाखवून द्या कुठे युट्यूबला. महाराष्ट्र केसरी छत्तीस जिल्हा तीनशे अठ्ठावन्न तालुका.
घुटना घुटना मजबूत केला विशाल भोंदूना, त्यातून निघण्याचा प्रयत्न, मगर मिट्टीतून निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा.
हो, काही होईल सांगता येत नाही.
विशाल भोंदूची मगरमिट्टी आहे.
माणसं म्हणतात गार झालेलं गरम करून खाणार, पण हित काय पहिला बघणार आहे, हित काय चालायचं बघणार आहे. कब्जा मजबूत केलेला आहे. पै आणि पैचा मोबदला गुरसाळकरांनी वसूल केलेला आहे कुस्तीच्या माध्यमातून.
दोघेही नाव कमावलेले पैलवान. आसमान से खुदा देखता होगा, वो भी सोचता होगा ये चीज किसने बनाई. अशी शरीर तब्येत संपत्ती लाभलेले विशाल भोंदू आणि पृथ्वीराज पाटील दोघही लढवय्ये पैलवान.
चलिए चलिए, कुस्ती कीजिए, कुस्ती कीजिए, कुस्ती कीजिए.
महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला हा विशाल भोंदू.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपका हौसला,
तुफानी कुस्ती.
घुटना घुटना
मानेतला कस काढून झालेला आहे, मानेवर घुटना ठेवलेला आहे, त्यातनं निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा.
वर पकड म्हणायला लागलेले आहेत, पाण्यात म्हस अडकत्या तशी. पण ज्याचं त्याला माहित आहे, आत ज्याचं त्याला माहित आहे काय होते काय नाही. आणि हो बघा ती,
पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वशात तेव्हा कळे. बाहेरनं बोलणं सोपं आहे, वर धर पकड.
अहो टाळ्या तर करा की त्या पृथ्वीराज पाटलासाठी जरा टाळ्या करा.
विशाल बंधू, विशाल बंधू, पंच का निर्णय मानना होगा आपको.
ओ घुटना, हो
आणि
हो पंचार विशाल भोंदू घुटनावरती विजय झाला. तमाम कुस्ती शौकीनांचा मी.